हे अतिशय दुःखदायक अ, गोष्ट आहे. आतंकवाद्यांना जात नसते. आतंकवादी आतंकवादी असतात. ज्यांनी गोळ्या झाडल्या ते आपल्या देशातले नाही आहेत आणि याच्यावरनं जातीवादी भांडण अजिबात सुरू करू नये अशी अपेक्षा आहे. हे खूप मोठं फेलियर आपल्याला दिसतं आहे. आपल्याला नोटबंदी, आतंकवाद बंद करण्यासाठी नोटबंदी केली, तीनशे सत्तर आतंकवाद, नोटबंदी या सगळ्या गोष्टीचं फेलियर आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसतं आहे. जे आतंकवादी आले ते अ, सेनेच्या अ, वस्त्र परिधान करून त्या ठिकाणी आले होते आणि तिथे सेना आपल्याला दिसली नाही किंवा ज्यांचं कोणचं पेट्रोलिंग किंवा ज्यांची कोणची जबाबदारी होती ती लोकं त्या ठिकाणी दिसली नाही. अतिशय धक्कादायक या सगळ्या गोष्टी आहे. कोणी याला election ची मोडस ऑपरेंडी करू नये अशी अपेक्षा आहे, कारण हा आपल्या देशावर एक खूप मोठा धपका आहे. आम्ही या ठिकाणी या अ, आतंकवादी नष्ट करण्याच्या हिशोबानं सरकारच्या सोबत आहोत, पण कोणत्याही पक्षाने याला जातीय, धर्म या गोष्टी न करता, बिहारचं election याच्यासमोर न आणता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जसं आतंकवाद्यांना निपटवायला पाहिजे, एवढं मोठं कांड या ठिकाणी झालेलं आहे, याचा कृपा करून राजकारण न करता या ठिकाणी खऱ्या अर्थानं देश कसा सुरक्षित राहील याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं आहे.